माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जो शब्द वापरला की गावकऱ्यांनी केलं होतं, गावकऱ्यांनी नव्हतं केलं, हे रणजितसिंह मोहिते पाटलांच्या लोकांनी त्या ठिकाणी उत्तम जानकरला प्यादं बनवून अशा पद्धतीचं एक षडयंत्र रचवलं होतं की ई व्ही एमला कसं बदनाम बदनाम करता येईल. मुळात लोकसभेला हे जिंकले त्यावेळेस ई व्ही एमचा यांना प्रॉब्लेम नव्हता, परंतु मारकडवाडी गावामध्ये या ठिकाणी आपण एकवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयाचा निधी दिला. त्या गावामध्ये काय कामं झाले तुम्ही जाऊन बघा. त्या गावामध्ये वशा मारुती आपण सात कोटी रुपये खर्चून त्या ठिकाणी एक चांगला चांगलं पर्यटन केंद्र विकसित केलं. ज्या गावाला रस्ते नव्हते त्या गावाला रस्ते दिले. अनेक कामं त्या गावामध्ये केले. उत्तम जानकर ज्या रस्त्याने गेले तो रस्ता मी केला आहे पाच कोटी रुपयाचा मंजूर. मला वाटतं की रणजितसिंह मोहिते पाटलाचा हा नैतिक पराभव आहे. रणजितसिंह मोहिते पाटलांनी केलेल्या षडयंत्राची किंमत भविष्यात त्यांना मोजावी लागेल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.